खराब रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले, सततच्या अपघातामुळे रोहेकर संतप्त. रोहा तालुक्यात अनेक महिन्यांपासून डोकेदुखी ठरत चाललेला विषय म्हणजे मुख्य रस्ते. या रस्त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. सतत होणाऱ्या अपघातामुळे रोहेकर संतप्त झाले आहेत.
गेल्या वर्षी मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करून संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आला. या रस्त्याचे विभाजन करून डिव्हायडर बसवण्यात येणार होते. या रस्त्याचे विभाजन करून डिव्हायडर लावण्यात यावेत अशी रोह्यातील चालक मालक संघटना, रोहेकर नागरिक आणि तरुण वर्गाकडून मागणी होत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.